ज्येष्ठ भाजप नेते लालकृष्ण अडवाणी यांना भारतरत्न जाहीर झाल्यावर ज्येष्ठ काँग्रेस नेते नाना पटोले यांनी टीका केली आहे. सध्या आपल्या देशात अशी स्थिती आहे की काहीही घडू शकतं. एकेकाळी पाकिस्तानचे पुरस्कर्ते असलेल्यांना आज भारतरत्न दिलं जात आहे. media ला दबावात ठेवलं जात आहे. कुठलीही वास्तविकता पुढे येऊ दिली जात नाहीये. देशातील सरकार जनतेसाठी आहे की देशातील मुठभर लोकांसाठी आहे, हे सर्व संविधानाच्या आधारावर आहे की त्यांचं संविधान वेगळं बनवलं आहे, अशा शब्दात त्यांनी केंद्र सरकारवर टीका केली.
देशामध्ये नेमकं काय चाललेलं आहे आज आणि देशातली फासिस्ट सरकार काय करते आहे हे कळायला कोणालाच कारण नाही आहे. media ला दबावामध्ये आणून ठेवलेलं आहे, वास्तविकता लोकांपुढे येऊ दिली जात नाही. आणि जी काही परिस्थिती आज आहे की देशातलं सरकार जनतेसाठी आहे की देशाच्या मूठभर लोकांसाठी आहे, या संविधानाच्या आधारावर आहे का त्यांचं वेळ काही संविधान बनवलेलं आहे, अशी जी काही परिस्थिती आज निर्माण झालेली आहे, ही संभ्रमाची परिस्थिती 75 वर्षामध्ये देशामध्ये हे पहिल्यांदा घडते आहे. त्यामुळे भारतरत्न कोणालाही देऊ शकतात, जे पाकिस्तानचे पुरस्कृते असतील त्यांनाही देऊ शकतात. त्यामुळे याच्यावर मी आज फार काही प्रतिक्रिया द्यायचं काही कारण नाही. पण एकीकडे अपमान करायचा आणि एकीकडे भारतरत्न द्यायचे, जे काही त्यांच्या पक्षात चाललेलं आहे ते तर आपण पाहतोच आहे. त्याच्यामुळे हा एक प्रकारचा दिशाभूल करणारी ही व्यवस्थेच्या आधारावरच आंबेडकरांनी त्या पद्धतीचं त्यांच्यावर टीका केली असेल.
स्वतःच कॅबिनेटमध्ये जायचं आणि स्वतःच सांगायचं राजीनामा दिलाय, अशा शब्दात नाना पटोले यांनी अजित पवार गटाचे नेते छगन भुजबळ यांच्यावर निशाणा साधला. छगन भुजबळ यांनी मंत्रिपदाचा राजीनामा दिला का या प्रश्नाचं उत्तर मुख्यमंत्रीच देऊ शकतील. कुणी राजीनामा दिला कुणी नाही दिला यापेक्षा शेतकऱ्यांसाठी, बेरोजगार तरुणांसाठी काय केलं हे सरकारनं उत्तर द्यावं, असंही नाना पटोले यावेळी म्हणाले.
स्वतःच कॅबिनेटमध्ये जायचं, स्वतःच सांगतो मी राजीनामा दिलेला आहे. आखरी जी नौटंकी चाललेली आहे मंत्रिमंडळामध्ये, काय नौटंकी चाललेली आहे हे सगळ्यांना माहिती आहे. जनतेचे पैसे लुटायचे कसं त्यांचा त्यांचा प्लॅन चालतो आणि एकाने एक बोलायचं, दुसऱ्याने बोलायचं, लोकांच्या प्रश्नाकडे दुर्लक्ष करायचं, हे या सरकारमध्ये काम चाललेलं आहे. त्याच्यामुळे हे महाभ्रष्ट सरकार maharashtraतलं हे आपल्याला त्याचं दर्शन होतं आहे. म्हणून कोणी राजीनामा दिला की नाही दिला याच्यावर जाण्यापेक्षा शेतकऱ्यांसाठी यांनी काय केलं, शेतकऱ्यांसाठी हे काय करणार आहेत, तरुणांसाठी काय करतात आहेत, तरुणांना रोज फसवलं जात आहे, गरिबाला रोज महागाईच्या झोकात टाकलं जात आहे, या सगळ्या प्रश्नाची उत्तरं सरकारने द्यावी. या पद्धतीची नौटंकी सरकारने बंद करावी.